नमस्कार, मी सुवर्णा आपल्या SSD Marathi ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आजचा हा आपला गावाकडचा ब्लॉग आहे आणि गावाकडे आम्ही अक्षय तृतीयाला गावाकडे आहे आणि तर त्याच्यासाठी आमचा पोळ्यांचा स्वयंपाक चालला आहे. सकाळ सकाळी लवकर नैवेद्यासाठी पोळ्यांचा स्वयंपाक बनवला जातो अक्षय तृतीयामध्ये. आणि 3.5 मुहूर्तापैकी एका सण असल्यामुळं सुद्धा त्या दिवशी गोडाचा स्वयंपाक बनवला जातो. त्याच्यासाठी आम्ही दोघीजणी, मी आणि माझ्या आत्या मिळून स्वयंपाक करतोय. आणि त्याच्यानंतर मध्येच मी बाहेर काहीतरी लसूण आणण्यासाठी गेली तर आई मशीन जोडत होती दूध काढण्यासाठी. तर म्हणलं थांब थांब मी पण येते, एक मिनटं थांब. मग कशी मशीन जोडतात ते मी या व्हिडिओमध्ये घेतलं आहे. तर ही धार काढायची मशीन आहे, मशीन जनावरांची धार काढायची मशीन आहे. अशी जोडायची आणि ती बरोबर त्याचा त्याचा आवाज चालू होतो.
मला बिल आहे का गई?
आपले आपण ते स्वतःचे स्वतः धार काढते मशीन, हालते बरोबर. जसं आपण हाताने धार काढताना होतं त्याच पद्धतीने बरोबर त्यांना ते फिलिंग येतं. त्याच्यासाठी त्यांना काही कोणता त्रास होत नाही या मशीनमुळे. एका लाईनमध्ये कसे 4 जनावर उभे राहिलेत. आणि ही आहे छोटीशी कालवड. सगळी मिळून 7 जनावर आहेत ती एका लाईनमध्ये कसे 4 उभा राहिले ते. आणि हा लसूण या वर्षीचा आहे, काढला आहे आणि बांधलाय वर हवेला मस्त.
काकी होय ग. काकी काय करतेस?
आज आहे अक्षय तृतीया, तर आज आमचा चाललाय पोळ्यांचा स्वयंपाक. आत्या आमच्या पोळ्या करते, तर आंब्याचा रस करायचा आहे आणि पोळ्या करायच्या आहेत आज.
होय. अरे वा,
परत कटाची आमटी बनवायची आहे. कटाची आमटी तर बनवली, बाहेरच्या चुलीवरती ठेवली. आणि अजून पापड तळायचे आहेत, बराच स्वयंपाक करायचा आहे.
हो, आज मस्त असणार मग जेवणात.
आजचा जेवणाचा बेत मस्त आहे अक्षय तृतीयेचा.
हो. आता होय.
पोळ्या करते ग. हा.
बर, आमटी केली का?
केली की, करून ठेवली.
होय का? कुठं आहे?
बाहेर आहे.
डाळ शिजवायसाठी बाहेर चूल पेटवली होती, तर त्याच्यावरतीच आतमध्ये फोडणी देऊन बाहेर शिजायला ठेवली आमटी. खूप छान कट आलाय तिला आणि खूप मस्त पण लागते अशी कटाची आमटी पुरणपोळीबरोबर प्यायला. खूप छान असं वातावरण झालं आहे, पावसाचं वातावरण झालं होतं आणि त्यामुळं सकाळ सकाळी सुद्धा बरं वाटत होतं. नाहीतर गावाला सुद्धा खूप ऊन पडतं आणि खूप गरम होतं या दिवसात.
त्यामुळे स्वयंपाक करण्याला किंवा मोबाईल घेऊन फिरण्यासाठी बरं वाटत होतं. त्यानंतर सृष्टीला बोललं की तू मोबाईल घे आणि घेऊन जा, व्हिडिओ काढ थोडंसं 5 मिनिटाचा. तर तिने माझ्यापेक्षा खूप छान असं ब्लॉगिंग केलं आहे. तर हा तिचा पूर्ण व्हिडिओ इथून पुढचा हा तिनं बनवलेला व्हिडिओ आहे. तर चला बघूया आपण तिनं बनवलेला व्हिडिओ कसा आहे.
आमचं मांजर दूध प्यायला तिला खूप आवडतं. आता आई, आपण आईकडे जाऊया चला. तर आईला आपण प्रश्न विचारूया. आय, तुझ्या धारा झाल्या का?
झाले.
का तुला हातान काढायला आवडतं का मशनीनं?
आता निघतं रेट तरी ग मिसन लागती.
हो का, बरं. कधी धारा झाल्या तुझ्या?
20 मिनिटं झाली.
20 मिनिटं. बरं, आता दूध घालून आली डेअरीला. किती भरलं दूध आपलं?
20 200.
20 200. बर, चला. ही आमची गुरं. आता आपण आईला प्रश्न विचारले. आता ही गुरा, I light का चालू ठेवलेस ग?
लाईट बंद करायची आता मिसन चालू होती.
होय. पेन ठेवली का गुरांना?
नाही, आता पुरं पेंटवायची, दूध काढायचं, करड पाजायची.
होय. शेळीचं दूध निघतं का? आता आमच्या शेळ्या बघूया चला. ही बघा आमच्या शेळ्या आहेत. ही काय आहे? बोकाड.
दोन बोकडं मोठी एक देवा.
ही आमचं ही वाला आहे ती गजाल ठेवली आम्ही. आमचं गजी आहे ती. हे मोठं हे गजाल ठेवलंय. हे लहान आहे अजून, जत्राला ठेवलंय. हे आमचं छोटं कालवड आहे. ह्या गाईला झाली ती, ह्या गाईला झाले. ही गाई खूप गरीब आहे आणि ही तर लयच खडूस दिसते आम्हाला. मारती, लाता मारती, लय म्हणजे लय खडूस. ही यायला झाली ना आई? हा. ही आमची गाडी आहे, मोठी कार गाडी. जशा दोन गाड्या आहेत आम्हाला, म्हणजे आमचे काका आहेत. तर आई आमची हे काढ, शेळीचं दूध काढते आणि ही मधी मधी करते बघा. आय, आता झाली 4 मिनिटं तुझ्यासोबत बोलून. ही गुरं आमची आहेत आणि हे खाली बसलेलं काय आहे? कालवाड. हा, कालवड आहे. हे बघा किती गुरं आहेत आपण मोजूया. 1 2 3 4 5 6 7, 7 गुरं आहेत. ते 7 गुरांचं आय आमची एकटी बघते.
7 गुरं, 4 वासरं, 1 म्हैस.
हा, 4 वासरं आणि 1 म्हैस. बघा एवढ्या गुरांचं वर्ण शेळ्या येते अजून. एवढं एकटी बघते आय. कधी जमलं तर मी पण करू लागते, हो ना?
शेण शेण मी आणि काकी काढतो कधी कधी. चला तर tata, bye bye, see you.
आणि त्याच दिवशी बरोबर आम्ही भातोड्याचा राडा घातला होता. आणि आबाळ तर बघा कसं आलंय, पूर्ण पूर्ण दिवस वातावरण असंच होतं. आणि सृष्टी आणि संध्या चाललेत खाऊ आणायला दुकानामध्ये. हे ही आहे मामाचं घर. मामाच्या घरातून अशी वाडी घरावरतून अशी वाडी दिसते पूर्ण. आणि त्याच्यानंतर म्हणलं जरा वातावरण पण चांगलं होतं मस्त, म्हणलं जाऊन येऊ मळ्यामधून. तर 3-4च्या दरम्यान मी मळ्यामध्ये आले होते. घराच्या पाठीमागेच जवळच मळा आहे, तर तिथे अशा काकड्या लागल्या होत्या खूप छान मस्त. कसा वाटला तुम्हाला हा माझा गावाकडचा ब्लॉग? आवडला असेल तर नक्की like, share, subscribe. Bye bye.